H M Ghatmatha news.
आटपाडीमध्ये जयंत पाटील व तानाजी पाटील यांची खोलीत चर्चा. महाविकास आघाडीचे नेते जयंत पाटील व आटपाडी येथील एकनाथ शिंदे गटाचे तानाजी पाटील यांची खोलीमध्ये झालेली चर्चा तालुक्यामध्ये चर्चेचा विषय बनला आहे. जयंत पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी आटपाडीमध्ये आले होते. प्रचारसभा आटपल्यानंतर ते आटपाडी येथील श्रीराम कॉलेजमध्ये गेले असता त्या ठिकाणी महायुतीचे एकनाथ शिंदे गटाचे तालुक्यातील तानाजी पाटील यांची भेट घेतली. दोघांमध्ये जवळपास पंधरा ते वीस मिनिटं खोलीमध्ये चर्चा झाल्याने नागरिकांमध्ये व मतदारांमध्ये आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये संभ्रमाचे वातावरण तयार झाले आहे. चर्चेचा तपशील कळू स शकला नाही, परंतु ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये झालेली ही चर्चा कोणाच्या पथ्यावर पडणार हे पाहण्यासाठी आपल्याला थोडी वाट पाहावी लागणार आहे.
H M Ghatmatha news.